एका बाईला जिभेने टोचून बोलायची सवय होती. असे काही व्यक्ती आपल्याला समाजात दिसतात आणि त्यामुळे कित्येक जण दुखावले गेलेले होते. एकदा ती संत फिलिप नेरीकडे कुमसारासाठी गेली. त्यांनी सगळं कुमसारा तिचं ऐकलं आणि तिला सांगितलं, उद्या तू परत चर्चमध्ये ये आणि येताना कोंबडीचे पिसे घे आणि रस्त्यामध्ये फेकत फेकत चर्चमध्ये ये. ती गेली, तिला काही समजलं नाही. ती गेली आणि दुसऱ्या दिवशी कोंबडीची पिसे फेकत फेकत ती चर्चमध्ये आली. चर्चमध्ये पोहोचल्यावर संत फिलिप तिला म्हणाले, आता परत जा आणि जी पिसे तू फेकत फेकत आलेली आहेस ते जाऊन गोळा कर आणि परत माझ्याकडे आण. आणि त्यावर ती गांगरली आणि म्हणाली, ते कसं शक्य आहे? जी पिसे मी हाताने फेकली ती आता गोळा करणं शक्य नाही. आणि त्यावर संत फिलिप ताबडतोब तिला म्हणाले, बरोबर बोललीस तू. ज्याप्रमाणे हाताने फेकलेली पिसे आता गोळा करणं शक्य नाही, त्याचप्रमाणे तू मुखाने रागाने उच्चारलेले वाईट शब्द देखील आता परत घेणं शक्य नाही. आणि त्यामुळे आता असे शब्द फेकू नकोस की जे तुला गोळा करता येणार नाहीत, जे तुला गोळा करता येणार नाहीत. त्या स्त्रीला योग्य तो धडा मिळाला.